नमस्कार मित्रांनो, तुमचं स्वागत आहे आपल्या एक नवीन व्हिडिओवर. तर तुम्ही आज बघू शकता आपण कोणती भाजी बनवणार आहे. तर तुम्ही बघू शकता आपण गवार घेतली आहे आणि आज आपण बनवणार आहे गवारीची शेंगा. ओके, तर त्यासाठी आपण गवार निसून घेतली आहे आणि गवार धुवून घेतली आहे. तर गवारी शेंगा बनवताना कधी पण कवळ्या गवार घ्यायचा. ओके, तो चावायला खायला खूप भारी लागतो. आणि त्यासाठी आपण इकडं काय घेतलंय, शेंगदाणे घेतले, भाजून घेतले, लसूण घेतलाय, कढीपत्ता घेतलाय, कोथिंबीर घेतली आणि हिरव्या मिरच्या घेतल्या. तर मित्रांनो स्टार्ट करूया आपण रेसिपी गवारीच्या शेंगा बनवण्याची. मित्रांनो आपण इकडे कढई तापवायला ठेवली आणि कढईत टाकतोय आपण तेल. हाय फ्लेमला आपण गॅस ठेवलाय आणि आपण टाकलंय त्याच्यात तेल. तर मित्रांनो आपलं तेल तापलंय, तर आपण याच्यात टाकणार आहे आता मोहरी टाकतोय आपण. मोहरी टाकलंय आपण याच्यात आणि आता आपण टाकतोय याच्यात जिरे टाकतोय. त्यानंतर आपण टाकतोय याच्यात कढीपत्ता. तर मित्रांनो आपण इथं सगळं टाकलंय आणि आपण इकडे काय करणार आहे, मसाला वाटून घेणार आहे. त्याच्यात टाकण्यासाठी आपण लसूण घेतलाय आणि मिरच्या घेतलाय, त्या वाटून घेऊन आपल्याला त्यात टाकायच्या आहे. तर मित्रांनो आपण दळून घेतलंय, आपण त्यात टाकतोय. तुम्हाला चांगल्या प्रकारे मिरची चांगल्या प्रकारे हे करून घ्यायची, त्याच्यात फ्राय करून घ्यायची आहे. तर मित्रांनो तुमची मिरची चांगल्या प्रकारे तुम्हाला परतून घ्यायची आहे, नाही तर मग तुमची भाजी खूप तिखट लागेल. मिरची चांगल्या प्रकारे परतून घ्यायची आहे. त्यानंतर आपण टाकणार आहे त्याच्यात हळद टाकणार आहे थोडी, थोडीशी तुम्हाला हळद टाकून परतून घ्यायची आहे. तर मित्रांनो आपली मिरची परतत आली तर आपण याच्यात टाकणार आहे आता शेंगा टाकणार आहे. शेंगा तुम्हाला चांगल्या प्रकारे मिक्स करून घ्यायचं आहे, त्याच्यात परतून घ्यायचं आहे चांगल्या.
तर मित्रांनो, आपल्याला आता त्याच्यात टाकणार आपण मीठ टाकणार आहे. मीठ टाकल्यानंतर तुम्हाला ते मिक्स करून घ्यायचं आहे आणि 10 ते 15 मिनिटं शेंगा तुम्हाला शिजून द्यायच्या आहे. मी तुमच्या मिठाचा आणि जे मिरची टाकली तुम्ही, मिरची आणि लसूण, त्याचा फ्लेवर तुमच्या शेंगात उतरून जाईल आणि शेंगा तुमच्या अशा कच्च्या लागणार नाही, तुम्हाला चांगल्या शिजून निघल. तर त्यावर आपण ठेवणार आहे झाकण मित्रांनो आणि 10 ते 15 मिनिटं वेट करायचं आहे. मधून 2-2 मिनिटाला तुम्हाला एकदा मिक्स करून घ्यायची शेंगा आणि त्याला शिजून द्यायचं आहे. तर मित्रांनो, तुम्ही बघू शकता आपल्या शेंगा शिजल्या आहे, पण 10 ते 15 मिनिटं त्याला शिजवलं आहे चांगलं चांगल्या प्रकारे आपलं शिजलं आहे. तर आता आपण याच्यानंतर आता त्याच्यात टाकणार आहे शेंगदाण्याचा कूट टाकणार आहे. शेंगदाण्याचा कूट आपण करून घेतला आहे. शेंगदाण्याचा कूट तुम्हाला त्याच्यात टाकायचा आहे आणि मिक्स करून घ्यायची आहे चांगली. आणि शेंगदाण्याचं कूट टाकल्यानंतर आपल्याला नाही का अजून 10-1 मिनटं त्याला ठेवायचं आहे, 5 ते 10 मिनटं ठेवायचं आहे आपल्याला. म्हणजे शेंगदाण्याचं कूट चांगल्या प्रकारे मिक्स होऊन जाईल त्याच्यात. 5 ते 10 मिनटं ठेवल्यानंतर आपल्याला ती काढून घ्यायची आहे. आपण त्याच्यात टाकतोय कोथिंबीर. कोथिंबीरला पण मिक्स करून घ्यायची आहे त्याच्यात. तर मित्रांनो, आपली गवारची शेंगा झाली आहे रेडी. तुम्ही बघू शकता किती भारी दिसतीये भाजी आणि नक्कीच टेस्टला पण इतकीच भारी लागन. तर तुम्हाला नक्की आवडन, तर नक्की तुम्ही ट्राय करा तुमच्या घरी गवार शेंगा आमच्या पद्धतीनं, आमच्या रेसिपीनं, आणि आम्हाला कमेंटमध्ये सांगा तुम्हाला भाजी कशी आवडली. आणि आमच्या चॅनलला लाईक करा, शेअर करा तुमच्या मित्रमैत्रिणींसोबत, ज्यांना जेवण बनवता येत नाही, त्यांना नवीन नवीन रेसिपी शिकायची आहे त्यांना, आणि सबस्क्राईब नक्की करा. भेटूया आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये.